प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर आजच्या भागामध्ये तेव्हा रविराज आता प्रियाला लगेच घेऊन चाललेला असतो. मग आता पूर्णाजी म्हणतात, थांब तन्वी, हे बघ, आज तू जे काही केलं ना तुला शिक्षा मिळायलाच हवी. आजपर्यंत म्हटलं की तू दुखवलेली मुलगी आहे म्हणून हा वेडेपणा करते. तुझ्या सर्व चुका मी पोटात घातल्या, पण हे आता ह्याच्या पुढून नाही. आता तुला एकच शिक्षा असेल, तू इथून ह्या पुढे ह्या घरात पाऊल ठेवायचं नाही. तेव्हा हे ऐकताच प्रियेला एक खूप मोठा धक्का बसतो. मग ती आता पुढे काही बोलणार असते तेव्हा रविराज आता परपटच तिला तिथून ओढत घेऊन जातो. मग आता सर्वजण त्या दोघांकडे पाहतच राहतात. तेव्हा अस्मिता विचारते, काय गं पूर्णाजी, तू खरंच तन्वीला पुन्हा कधीच इथे येऊ देणार नाही का? त्यावेळेस सायली म्हणते, आता हा विषयच नको पूर्णा आजी, खरंच तन्वी म्हणे तुम्हाला खूप मनस्ताप झालेला आहे, तुम्ही जाऊन झोपा बरं. विमल आता पूर्णाजीला घेऊन लगेच बेडरूममध्ये जाते. अर्जुन आणि सायली चैतन्य तिथेच थांबतात. बाकी सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. तेव्हा चैतन्य हळूच विचारतो, काय रे, त्या फाईलचं काय झालं? मग आता अर्जुन म्हणतो, शांत बस, रूममध्ये चल, मी तुला सांगतो सगळं. असं म्हणत तो त्याला रूममध्ये घेऊन जातो आणि दार बंद करून घेतो. तेव्हा आता चैतन्य विचारतो, अरे काय चाललं हे अर्जुन सगळं? मग आता अर्जुन म्हणतो, हो सांगतो आता. मग तो म्हणतो, आज तन्वी आपल्या ऑफिसमध्ये आली होती खरं, पण आज आपल्या सर्वांना घराबाहेर काढण्याची पूर्ण व्यवस्थाच केली आहे, पण आज आपण वाचलो आहेत. पण आता तन्वी ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधते का, असं का चैतन्य विचारते आणि तिच्या हातात ती लागलीच कसं ती फाईल? त्यावेळेस मग आता सायली म्हणते, कारण तिचा हाच हेतू आहे की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधायची, घरातल्यांना सर्वांना दाखवायची आणि आमच्या दोघांचं लग्न सर्वांसमोर सत्यानं दाखवायचं. ती आज ऑफिसमध्ये आली होती ना, खास त्याच्यासाठीच आलेली होती. तेव्हा चैतन्य म्हणतो, नशीब तिच्या हाती चुकीची फाईल लागली नाही तर तुम्ही दोघं गेलोच असतो. मग आता अर्जुन म्हणतो, तन्वीने चुकीची नाही, बरोबरच फाईल उचलली होती, तिच्या हातात आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लागलीच होती. तेव्हा चैतन्य आता धक्का बसतो आणि तो म्हणतो, काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो अरे. तेव्हा चैतन्य म्हणतो, मग तिच्या हातात वेगळी फाईल कशी होती हातात? तेव्हा अर्जुन सायली आता एकमेकांकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन हा सायलीला म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल घरातल्या कुणाला चुकीच्या पद्धतीने कळणार नाही. मग आता एकदा का मधुभाऊ सुटले ना मग काय, असं म्हणून तो गळ्यातल्या गळ्यात हसते. मग आता सायलीही हसते, मग काय सर? तेव्हा अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे आता ही प्रिया रूममध्ये असते. तेव्हा आता ते तितक्यातच खिडकीमध्ये कोणीतरी येतो. प्रियाला आता कळते की इथे कोणीतरी आहे. मग ती खिडकीतून डोकावून पाहते. मग पण तिथे कोणीच नसते. पण ती त्याच्याकडे दुर्लक्ष करते. परंतु तेवढ्यातच तिच्याकडे कोणीतरी येतो आणि उशीने तिचं तोंड दाबतो. प्रियाला आता ओरडता देखील येत नसतं. असंच आपल्या मालिकेंचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.